नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना सगळ्यांचं आहे ना जेवणामध्ये ना म्हणजे नाश्त्यामध्ये चायनीज खायचं मन झालेलं होतं, तर मग मी आज इथे ना कोबीचे मंचुरियन केलेले आहे, म्हणजे फ्लावरचे. तर खूप साधी सोपी टिप्स आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक गट्टा घेतलेला आहे फ्लावरचा. तो आता छान असा आपल्याला थोडा मोठा मोठा असा कापून घ्यायचा आहे किंवा हाताने तोडलं तरी चालतं. असे काही तुरे आहेत ना, हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला, मोठे मोठेच करायचे आहेत. आणि हे जो साईडचा भाग आहे ना, हा आहे ना कापून घ्यायचा आपल्याला. असे आता मी इथे एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. हे बघा, फ्लावर असे कापून घेतले तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा. आणि हे जे फ्लावरचे तुरे आहेत ना, हे याच्यात टाकून द्यायचे आहेत. हे बघा, हे जे तुरे आहेत ना, त्या पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला हे गरम पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. आता इथे फ्लावर आपले छान असे पाच मिनिटासाठी मी उकळून घेतले, म्हणजे याच्यातले काही किडे वगैरे असतील तर ते निघून जातील. आता हे काढून घेऊ आपण. गॅस बंद करते मी. असं हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि लक्षात घ्या, थोडे ना मोठे मोठेच करायचे हे फ्लावरचे तुकडे. आपण इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्ध्या वाटीला थोडा कमी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. छान कोरडं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण फ्लावर उकडताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बेतानेच टाका. इथे मी काळी मिरी घेतलेली आहे, पाच सहा काळी मिरी घेतलेली, त्याची पूड करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला थोडं पाणी टाकून पातळ करून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. हे भजे, फ्लावरचे भजे काढायचे तर ते असे कोट होतील इतपत का पातळ करायचे आपल्याला हे.
बघा असं बॅटर बनवून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं. आपण याच्यात मैदा, कॉर्नफ्लॉवर, काळी मिरी आणि मीठ टाकलेले आहे. आता हे जे फ्लावर आपण थोडेसे पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत ना, हे याच्यामध्ये टाकायचे. छान असे कोट करून घ्यायचे पूर्ण. बघा असे पूर्ण सगळे व्यवस्थित फ्लावरला लागले पाहिजे. तर इथे तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर हे जे आहे ना, हे असे एक एक घ्यायचे. हे बघा असे कोट झाले पाहिजे आणि तळून घ्यायचे. एका वेळेस किती मावतील तेवढे तळायचे, थोडे लांब लांब टाकायचे म्हणजे ते एकमेकाला चिपकणार नाहीत. मस्त असे तळून झालेले ते. हे बघा आवाज तुम्ही ऐकू शकता, छान कुरकुरीत झालेले ते. हे काढून घेऊ. असेच सगळे ना तळून घेऊ आपण. हे बघा इथे आपले मंचुरियन सगळे तळून झालेले ते. तर मी थोड्या वेळ गॅस बंद करते आणि पुढची तयारी करून घेऊ आता आपण. बघा इथे मी एक कांदा कापून घेतला, बारीक कापला, असा पातळ उभा कापून घेतला. इथे काही मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, थोडीशी क कांद्याची पात आहे, एक इंच आलं आहे आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. याच्यासाठी आपल्याला लसूण आणि अद्रक खूप जास्त लागतं. तर हे आपण आधी पहिले सगळं बारीक कापून घ्यायचं आहे, पातळ पातळ आणि मस्त छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. जेवढं पातळ आणि बारीक कापता येईल तेवढं कापून घ्यायचं.
ते अद्रक कापून झालेलं आहे. आता मी लसूण आहे ना थोडासा असा लाटण्याने बारीक करून घेते, असा चप्पट करून घेते, म्हणजे काय होतं की आपल्याला कापायला सोपा जातो तो. बघा, असा करून घ्यायचा पहिले आणि हवा तेवढा मग बारीक कापता येतो तो. तर चाकूने आपण कापून घेऊ. हे बघा, इथे तेल छान तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण, अद्रक हे पूर्ण व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. तर यामध्ये आपण घालतोय कांदा, पातळ का कांदा कापून घेतलेला आहे मी, तो टाकते. छान परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीरीच्या काड्या घातल्या, पुन्हा थोडीशी कोथ हे टाकते कांद्याचे पात. कांद्याच्या पातीने ना छान अशी चव येते. आता याच्यामध्ये आपण सॉस घालायचे. टोमॅटो सॉस घातले मी एक ते दीड चमचा, रेड चिली सॉस एक चमचा, ग्रीन चिली सॉस एक चमचा, छोटा चमचा आहे बघा आपलं पोहे खायचा चमचा, त्याचा अंदाज सांगते मी. आणि सोया सॉस एक चमचा. हे छान परतवून घ्यायचं असं. तर यामध्ये आपण मी इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याचं सरी करून घ्यायची आपल्याला. पाणी टाकलंय थोडंसं आणि अशी पातळ अशी आपल्याला ही सरी करून घ्यायची आहे. हे बघा, अशी सरी करून घ्यायची आणि ती आपल्याला याच्यात टाकायची आहे. परतवून घ्यायचं आणि हे जे ते असं मिक्स करून घ्यायचं.
तर बघू शकता तुम्ही असं खालून टाकते हे उलटणं, हे बघा असं एकदम अवघी पाच ते पाच ते दहा मिनिटात तयार होतं, टाइम पण नाही लागत याला. थोडीशी कांद्याची पात, ते आपलं मंचुरियन तयार आहे. बघा इथे आपले मस्त छान असे मंचुरियन बनवून तयार झालेले ते. हे बघा, हे बघा इथे आपले मंचुरियन तयार आहे. त्याच्यावरती आपण थोडीशी कांद्याची पात टाकायची. खायचं मस्त छान आणि झटपट बनवून तयार होतंय. खूप छान झालेलं आहे ते. बघा इथे आपले मंचुरियन बनवून तयार झालेले ते खूप टेस्टी असतात आणि मेन म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.